मला माझ्या बायकोने एवढा साथ दिलाय ना, पत्र्याचं घर गळकं घर असल्यापासून आम्ही दोघं दोघं म्हणजे एखादं दुसरं कोण असलं असतं ना, त्या टॉर्चरनं ती राहिली पण नसती. इतकं पाणी त्रास झालाय तिनं झालं माझ्यासोबत. प्रत्येक म्हणजे माझ्या दुःखात जसे सुखात बी आहे आणि दुःखात बी आहे माझ्यासोबत ती. आणि मी सुद्धा तुझ्या दुःखा सुखात असणार आहे. काय मेलो तरच आपली जोडी सुटणार आहे, नाही मेलो तरी पण एकमेकाला सोडणार नाही. मित्रांनो, काय का होईना पण नाही, आम्ही एकमेकाची साथच सोडणार नाही. काल मी सागर भाऊच्या इकडे गेलतो, जरा काम होतं म्हणून. आणि मी गेल्यानंतर मागं काय झालं ना ते तुम्हाला सांगतोच आता काय झालं. तर आय, काल काय झालं ग?
अरे काय एकाएकी पूजा रडायच लागली, काय झालं कोणास काय माहिती बाबा काय झालं, काय रडायच लागली, एकाएकी रडायला लागली.
कशा पाय? आपल्या हसता खेळता घराला कोणाची नजर लागली का?
कोणास बाबा रडायच लागली पोरगी एकदम.
लय मित्रांनो खोटं बोलत नाही, म्हणजे काल मी मध्ये मी पण रडलो आणि परवा दिवशी पूजा पण रडली.
चांगला असता असता रडायला लागली.
आणि बरेच जण म्हणते की दादा ही सोशल मीडियावर व्हिडिओ टाकणार का, आणि आम्हाला कोण नाही पण तुमच्याशिवाय, आणि तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवणं गरजेचं होतं म्हणून मी टाकतो, नाही तर मी ह्याच्या आधी व्हिडिओ तर टाकले का नाही. तर कशा पाय म्हणजे रडते, काय होतंय कायच माहित नाही, कुणालाच माहित नाही आमच्या घरामध्ये काय झालं पण काल.
काय माहीतच नाही, एकाएकी रडायच लागली रे, रडलीच एकाएकी कसं नको नसतं.
काय आपल्या घरात काय हो का मित्रांनो, कवळ हो का इथलं कवळ नसलंय, कवळ परत लावलंच नाही मी.
काय केलं देवाला डोळे टाकून दिलं नाही, कवळ लावलं परत.
गोल्या मम्मी रडत होती काल, कारण काय झालं, कशा पाय रडत होती कोणालाच माहित नाही मित्रांनो का रडत होती पूजा. आता पूजाला विचारायचं म्हणलं तर अजून मला टेन्शन. घरामध्ये मित्रांनो इतकं म्हणजे त्रास व्हायला लागलाय ना, सगळ्या घरादाराचं म्हणजे असं वाटरोज वाटरोज झालं व्हायला लागलंय, इतका मानसिक त्रास व्हायला लागलाय. मलाही माझ्या पण डोक्यात विचार वेगळे येतात, काय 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 काय, पण काय म्हणजे काय व्हायला लागलंय तेच समजत नाही मला. पण नाही, देवाधिकाच आम्ही देवाला जाणार, बाळूमामाला जाणार, अजून स्वामी समर्थ महाराजला जाणार, अक्कलकोट, ती सगळीकडे तुम्ही म्हणताय ना मित्रांनो, जिकडे तिकडे कमेंट केलं तिकडे सगळे देवांना फिरणार. आणि काल एक माझ्या दोस्ताचा फोन आलता, त्यांनी मला सांगितलं की असं असं की टेन्शन घेऊ नको, आम्ही तुझ्या सोबत आहे. तर मित्रांनो मग तर लयच भारी वाटतंय. आणि आज सकाळी किती वाजली आहे, किती वाजली बघा, बघू शकताय तुम्ही, सकाळची 9 वाजली मित्रांनो. पोरं शाळेत सोडायची बघा, पूर्वीना परीना आवरले तरी एवढ्या सकाळ सकाळ का काढला की रात्री पूजा अचानक रडायला लागली. पूजा काय झालं तुम्हाला? हा हा
माहित नाही काय झालं.
काय आपल्या घराला कोणाची नजर लागली का? मित्रांनो पूजानं मला हाय त्या परिस्थितीमध्ये साथ दिली ना, अजून आम्हाला आमच्याबरोबर असा त्रास व्हायला लागला. चांगला आमचं आयुष्य झालेलं राव, कुणाला बघून नाही काही की, पण काय विषय नाही, होईल चांगलं कधी ना कधी, आज ना उद्या. आणि मित्रांनो तुम्हाला वाटत असेल की व्हिडिओ, पण डोळ्यातला अश्रू कधी खोटं येत नसतात.
म्हणून मी म्हणजे नाही का असं लय घट्ट धट्ट मन करून राहतोय मित्रांनो, कारण का मीच खचलो ना तर बायको सुद्धा खचली जाते. त्यामुळं इतकं म्हणजे स्वतःला कंट्रोल करतोय ना की लय कंट्रोल करतोय. काय झालंय, का रडत होती काल? हा.
आता अजून रडत गप बसा.
तर मित्रांनो, मला माझ्या बायकोने एवढा साथ दिलाय ना, पत्र्याचं घर गळकं घर असल्यापासून आम्ही दोघं दोघं म्हणजे एखादं दुसरं कोण असलं असतं ना त्या टॉर्चरनं ती राहिली पण नसती. इतकं पाणी त्रास झालाय तिनं ज्याला माझ्यासोबत प्रत्येक म्हणजे माझ्या दुःखात जसे सुखात बी आहे आणि दुःखात बी आहे माझ्यासोबत ती, आणि मी सुद्धा तुझ्या दुःखात सुखात असणार आहे. काय मेलो तरच आपली जोडी सुटणार आहे, नाही मेलो तरी पण एकमेकाला सोडणार नाही मित्रांनो. काय का होईना पण नाही, आम्ही एकमेकाची साथच सोडणार नाही. कोणी कितीही काय करू दे, कोणी जादूटोना करू द्या, नाहीतर काय करायचं ते करू द्या. आमचं घरदार म्हणजे XYZ कोण काय करायचा प्रयत्न करायला लागला ही तर काय माहिती नाही मला, पण काय असं आमच्यासोबत भरपूर काय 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 निगेटिव्ह घडायला लागले. असो, तर मित्रांनो तुम्ही सगळे कसे आहेत, कारण का रोजचंच गार नाही आमचं ही. हे आता काय तुम्हाला सोशल मीडियाला मी टाकणार पण नाही, कारण का टाकू पण वाटत नाही, कारण का भरपूर जर म्हणते ती का दादा कशाला टाकता ही, ह्याच्यावर काय सोल्युशन बघा, काय विचार करा म्हणते ती. आणि तुमच्यावर जळणारी तुमची प्रगती जशी होईल तशी तुमच्यावर जळणारी लोकसंख्या वाढतच राहते. <laughs> मला नको आहे ती जळणाऱ्याची लोकसंख्या हो, मला जळणाऱ्याची लोकसंख्या नको आहे, माझ्यावर प्रेम करणाऱ्याची मित्रांनो लोकसंख्या हवी आहे. आणि टेन्शन घेऊ नको, महादेवाचा हात आहे आपल्या डोक्यावर, आणि जोपर्यंत आशीर्वाद आहे महादेवांचा तोपर्यंत आपल्याला कुठल्या गोष्टीचं कमी पडत नाही. जे आहे त्या ह्याच्यामध्ये आपण राहूया.
हा.
आणि I love you. लय टेन्शन घ्यायचं नाही. तू खचली म्हणजे मी खचतोय का मग? तुला त्रास झाला म्हणजे मग मला त्रास होतोय, तुला वाटतंय का मग मला पण त्रास व्हावा?
मी अजून रडला.
हा, इमोशनल नाही, पण मी काल जे झालेलं ते विचारावं म्हणलं का तुला?
इमोशनल करू नका मला चपाती. माहित नाही हो, असंच पोरांचा अभ्यास घेत होते. भात म्हणजे भात.
पोरांसमोर रडली आहे तू, गोल्या बिल्या.
तुम्हाला फोन रडू यायला लागले म्हणून तुम्हाला फोन केलता. पण तुम्हाला बोलत बोलतच रडायला लागले, तुम्ही काय आलाच नाही.
अगं मी तूच म्हणलेले जावं आपलं गाणं एडिटिंग करून घेऊन या. हा,
परत मग ग बसले, काय तर कसं तर मन रमवलं, म्हणलं गप.
असू दे, लय टेन्शन घेऊ नको. आणि हाय महादेवाचा डोक्यावर हात आपले, काय लड घेऊ नको. आणि मी मरेपर्यंत तुझ्या सोबत आहे. ही जन्म नाही, पुढच्या हजारो करोडो जन्म तुझ्या सोबत आहे.
त्रास, मला त्रास व्हायला लागला ना, म्हणजे असं मनात कसं तर असं घाबरल्यासारखं झालं आणि माहित नाही रडू यायला म्हणून तुम्हाला फोन केला होता.
राहून चपाती पडेल ती, पोरांना शाळेत द्यायचंय.
नाही पडत, नाही पडत, नाही पडत.
तू गुडगेला की ग रडते ती का असं? हा, रडायचं नसतं, डोळ पुसायचं.
वाईट वाटतंय मला, काय त्रास होतोय काय माहित.
असू दे की, आता मला पण होतोय तुला पण होतोय की, दोघांना पण होतोय. तुझा त्रास मला होऊ दे, पण तुला नको बस. तुझ्या वाटण्याचं सगळं दुःख माझ्यापाशी होती.
मला काय झालं तर तू सांभाळशील तर लेकरांना डुकरीने.
ते काय पण फालतू बोलू नका. मला माहित नाही काय त्रास होतोय, पण होतंय काहीतरी. असं कंट्रोल होत नाही रडू.
असू दे, जाऊ दे, शांत बस.
चपाती करपले तुमच्या नादात.
हस आधी, चल. मित्रांनो, काय समज नाही काय आमच्या सोबत व्हायला लागलंय. कन्फ्यूज आहे सध्या मी सुद्धा, कारण का माझं हॉटेल बंद झालं, सगळ्या गोष्टींपासून म्हणजे तुटलोय हो. लय निगेटिव्ह गोष्टी घडायला लागल्या त्या. काय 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 मला समजेना झालं काय झालंय ते. आम्हाला काय पैसा पाहिजे का काय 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 काय, फक्त आमची फॅमिली सुखात आणि माझ्या लेकरा बाळांसाठी मला काहीतरी करून ठेवायचंय म्हणून मी हालचाल करतोय. लहानपणापासून मित्रांनो मला कशाचाच आधार नाही आणि आता जोपर्यंत जे केलंय ते मी सगळं स्वतःच केलंय आणि तुमच्या सगळ्यांच्या प्रेमापोटीच केलेलं आहे. चला मित्रांनो, कारण का आठवले की त्रास होणारच आहे भरपूर. भरपूर जणांना वाटतं की हा व्हिडिओ आम्ही कंटेंट म्हणून करतोय, पण कंटेंट म्हणून नाही, सत्य परिस्थिती आहे. आणि अशी परिस्थिती कोणाची होणे, कोणासोबत असं होणे, सगळे समाधानी सुखी राहो. आणि ज्यांनी कोणी आमच्यासोबत काही निगेटिव्ह केलंय त्यांना सुद्धा देव सुखी ठेवते. आमच्या तोंडना कोणाचं आम्हाला नाही वाटोळ करायचं. जशी मला लेकरं बाळ आहे तशी त्यांना पण लेकरं बाळ असणार आहे. त्यांच्या लेकरा बाळांचं चांगलं होते. चला मित्रांनो, बाय बाय.